राष्ट्रीय महासचिव तसेच महाराष्ट्र कमिटीवरचे माजी सर्व पदाधिकारी, मराठवाड्याचे मराठवाडा अध्यक्ष विनोद भाऊ कोल्हे आणि विलास अण्णा चक्रे लातूरचे जिल्हाध्यक्ष यांच्या हाकेला साथ देऊन या समीक्षा बैठकीला उपस्थित राहिलेले सर्व भीम आर्मीचे कार्यकर्ते पदाधिकारी यांना माझा क्रांतिकारी जय भीम. या ठिकाणी अशोक भाऊने जी बो माझ्या बाबतीत जी बोलले, आता अनेकांना प्रश्न पडला असेल की अक्षय धावार दिसतो एवढाच, पॅन्ट बघितली तर गुडघ्यावर फाटलेली पॅन्ट. पण खरं तर सांगायचं म्हणलं तर आज राष्ट्रीय महासचिव लातूरला आले म्हणून मी पांढरे शर्ट घालून आलोय. आता पांढरे शर्ट बी कधी घालत नाही, टी शर्ट घालून येतोय. प्रत्येक कार्यक्रमामध्ये मी टी शर्टवर असते. म्हणजे ज्या आहे त्या परिस्थितीमध्ये त्या कार्यक्रमाला राहण्याचं आणि जाण्याचं हे काम आपण करत असतो. कारण आंबेडकरी चळवळीत काम करायचं म्हणलं की कसल्याही पद्धतीने आपल्याला काम करता येतं. पोटात भाकर असो किंवा नसो, आपल्याला जाण्यासाठी यंत्रणा असेल किंवा नसेल आणि अंगावर कपडा असेल किंवा नसेल, फक्त मनामध्ये एक जिद्द पाहिजे ती आपल्याला काम करण्याची. एकोणीस जुलै दोन हजार सतराला ज्यावेळेस भीम आर्मी महाराष्ट्रामध्ये स्थापन झाली त्या सुवर्ण क्षणाचा मी साक्षीदार आहे. सतरा दोन हजार अठराला या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक बैठक झाली आणि त्यांनी असे ठरवलं की लातूरमध्ये भीम आर्मी वाढू द्यायची नाही. ते जेव्हा मला कळालं त्यावेळेस या, या ठिकाणी येऊन ती बैठक उधळून लावण्याचं काम सुद्धा या ठिकाणी मी केलेलं आहे. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस चुन्ना भट्टी या ठिकाणी एका आपल्या माता भगिनीवरती बलात्कार झाला होता. ते प्रकरण अख्ख्या भारतामध्ये चिघळलं होतं आणि अशामध्ये त्या मुख्यमंत्र्याचा दौरा लातूर जिल्ह्यावर निघाला. त्याचा ताफा अडवणारा सुद्धा मीच होतो. लातूरचे महापौर विक्रांतजी गोजमगुंडे यांचा सत्तेचा माज असेल किंवा त्यांच्या पैशाचा माज असेल, त्यांच्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून त्यांचा माज जिरवणार सुद्धा मीच आहे. बरं, लातूरच्या आंबेडकरी चळवळीला संपुष्टात आणण्याचं काम इथल्या डीवायपी सचिन सांगळे यांनी केलं. डीवायपी चळवळीच्या विरोधात होता आणि भीम आर्मी भूमिका घेऊन त्याच्या विरोधात आंदोलन करत होती. त्याला निलंबित करा म्हणून जे आम्ही आंदोलन करत होतो त्या ठिकाणी आम्हीच होतो.
म्हणजे ज्या ज्या वेळेस लढण्याची, संघर्ष करण्याची तयारी आली त्या त्या वेळेस सुद्धा आपण प्रामाणिकपणे, सक्षमपणे भूमिका त्या ठिकाणी पार पडलेली आहे. म्हणून आज एवढं आदराने आणि सन्मानाने आमचं नाव घेतलं त्याबद्दल त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद आणि तुमचेही मार्गदर्शन राहिलं असं मी व्यक्त होतो. या ठिकाणी आत्ताच अण्णांनी सांगितलं की गांजूर प्रकरण, गांजूर प्रकरणामध्ये आपल्या माता भगिनींना मारहाण झाली. रात्री दोन वाजता फोन आला, दोन वाजून पंधरा मिनिटाला गांजूरमध्ये जाणार पण आम्ही बरं भीम आर्मीमधून. त्याच्यामध्ये मराठवाडा अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष बबलू शिंदे, मी असेल, तीनशे त्रेपन्न माझ्यासोबत अन्य चळवळीतले पंधरा लोक, पंधरा दिवस जेल भोगणारे पण आम्हीच आहोत. या लातूर जिल्ह्यामध्ये फक्त अक्षय धावारे याच्यावरती बावीस गुन्हे दाखल आहेत प्रत्येक आंदोलनाचे. आता काल परवा आंदोलन जर तुम्ही बघितलं, अर्धनग्न आंदोलन बघितलं पंधरा ऑगस्ट, ते आंदोलन सर्व समाजाकडून आयोजित केलं होतं, सर्व पक्षीय संघटनेकडून. परंतु अक्षय धावारेची एवढी काय दहशत आहे की अक्षय धावारेलाच दोन नोटिसा पाठवून दिल्या की तुम्ही त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ नका, नाही तर गुन्हे दाखल करू. अभिमान वाटतो ना आम्हाला. अरे ही बाबासाहेबांनी दिलेली ताकद आणि जी संधी जी आहे ती संधी भाई चंद्रशेखर आझादने दिलेली आहे. जसे की अशोक भाऊने म्हणले की ही नेता घडवणारी भिमआर्मी ही फॅक्टरी आहे, कार्यकर्ता घडवणारी फॅक्टरी आहे. आज आपण या लोकशाही देशात राहतो, एक शोकांतिका आहे आपल्या समाजाची. आपण लोकशाही देशात राहतो, अभिमान सांगतो की आजही देश माझा बाबासाहेबांच्या संविधानावर चालतो, परंतु त्याच लेकरावर दिवसेंदिवस अन्याय अत्याचार वाढत जाते, याची कुठेतरी शोकांतिका आहे. कारण आमच्यातली गुरमी अजून बी गेलेली नाही. जो अभ्यास तुम्हाला आम्हाला करायचा होता ते मनुवादी व्यवस्थेने अभ्यास केला आणि चार टक्के लोक देशावर राज्य करायला निघाले. रोज एक आमचे मुर्दे पाडले जात आहेत, रोज एक आमच्या माता भगिनीवरती अन्याय अत्याचार केला जातो, तिचा बलात्कार करून तिची मुर्दे पाडले जातात. तरी बी आम्ही व्यक्त व्हायला तयार नाही. कारण आत्ता सांगितलं दीड जीबी डाटा आम्हाला फ्री आहे म्हणून. अंबानी अडाणी बसलेत वरी ठेकेदार. या देशामध्ये ब्राह्मणवादी व्यवस्था आहे, मनुवादी व्यवस्था आहे. त्यांना जर पाळायला असेल तर त्यांच्या छाताडावर उभा राहून भीम आर्मीच्या झेंड्यावर तुम्हाला राहावं लागणार आहे. त्यासाठी भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष असतील, वरिष्ठ पदाधिकारी असतील, भाई चंद्रशेखर आझाद असतील, यांच्या हात बळकट करण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी जगावं लागणार आहे. मी कधीही तयार आहे. यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं, मी बाबासाहेबांची अवलाद म्हणून जगा तयार आहे, गांधीची अवलाद म्हणून मला जगणं होणार नाही. भलेही मरण आत्ता येऊ उद्या येऊ, कधीही मी रस्त्यावरचा संघर्ष हा माझा संघर्ष कायमच राहणार आहे. अक्षय भालेराव असेल, डोंबिवलीचा कार्यकर्ता आपला विद्यार्थी शाळेत शिकणार, धक्का लागला म्हणून मारलं. नांदेडमध्ये बाबासाहेबांची जयंती काढली म्हणून मारलं. मात गांजूरमध्ये फक्त रमाई जयंती साजरी करून म्हणून त्यांना मारलं. ह्याच्यापेक्षा भयंकर परिस्थिती नाही. तुम्ही आम्ही शहरामध्ये राहणारे माणसं आहोत. ग्रामीण भागात गेलं तर आजही आम्हाला पाण्यासाठी संघर्ष करावा लागतं. यापेक्षा कुठलं दुर्दैव आहे?
टाचचे कपडे, इनोवा, फॉर्च्युनर चळवळीला कशाला पाहिजे? माझ्या बापानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एका पावाच्या तुकड्यावर संघर्ष केलेला आहे. तुम्हाला आम्हाला स्टारचे कपडे कशाला पाहिजे? फॉर्च्युनर, इनोवा कशाला पाहिजे? पैसा कशाला पाहिजे? भाई चंद्रशेखर आझाद यांनी दाखवलं, तन मन धनान जर तुम्ही जर मन रणांगणात उतरलो तर जनता देखील तुम्हाला निवडून द्यायसाठी तयार असते. तुम्हाला कशाचीही अपेक्षा करायची गरज नाही. फक्त तुमच्यामध्ये जिद्द पाहिजे, एक अजेंडा पाहिजे, एक टार्गेट पाहिजे आणि ते टार्गेट भाई चंद्रशेखर चंद्रशेखर आझादने दाखवून दिलेला आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आपल्याला तुम्हाला आम्हाला आता पुढे सरायचंय. बस झालं ही संघर्ष, बस झाले गुन्हे दाखल करून घेणं, मारहाण करून घेणं, किती दिवस व्हायचंय? आमचे या सर्व प्रकरणामध्ये साक्षीदार आहेत आमचे डी एल वाघमारे पत्रकार साहेब आहेत, समाजातले चळवळीतले पत्रकार आहेत. प्राधान्य प्रत्येक वेळी प्राधान्य देणार, कुठलाही एक रुपया घेणार, कुणाचाही चहा पिणार नाही. त्यांनी ज्या ज्यावेळेस आपण फोन केला त्या त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांनी धावून आले, त्यांचे सुद्धा या ठिकाणी कौतुक करायला पाहिजे. कारण असे पत्रकार सुद्धा आता समाजामध्ये आपल्याला बघायला मिळणार नाही. कारण तुकडा दिल्याशिवाय पत्रकार सुद्धा आता हाडामासाचा राहिलेला नाही. तुकडा दिला तर पत्रकार म्हणतो मी बातमी लावतो, परंतु डी ए डी एल वाघमारे असे आहेत, त्यांना जर फोन केला तर अक्षय थांब मी येतो, आपण चहा पिऊन नंतर तिला पुढच्या कामाला लागू. कारण त्यांना माहिती आहे कार्यकर्ते गरीब आहेत, पण संघर्षासाठी सगळ्याच्या पुढे आहेत, मरायलाही आणि मारायलाही मागे सरकार नाही. का त्यांना माहिती आहे, ते पत्रकार आहेत, शिकलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला सांगायचंय, या देशामध्ये मनुवादी व्यवस्था आहे. या मनुवादी व्यवस्थेला जर तुम्हाला ठेचून काढायचं असेल तर बाबासाहेबाचा झेंडा आणि भीम आर्मीचा दांडा तुम्हाला हातात घ्यावा लागणार आहे. आता तर इलेक्शनला तर तुम्हाला लढायला कुणाच्या दावणीखालची ताटाखालची मांजर व्हायची गरज नाही, कारण झेंडा बी आपला आणि दांडा बी आपला आहे. झेंडा आझाद समाज पार्टीचा आणि दांडा भीम आर्मीचा आहे. झेंडा कुठलाही घ्या, त्याचा दांडा फक्त भीम आर्मीच्या विचाराचा असू द्या. सर, तुम्ही लातूरची समिक्षा बैठक घेतली, आम्ही तुम्हाला सांगितलं की सहा तालुके आमचे पॅक आहेत. आम्हाला तुम्हाला असं बी सांगता आलं असतं की इथं दहा तालुके आहेत, परंतु आम्ही सांगितलं की तुम्ही वैयक्तिक त्या सहा तालुक्यामध्ये आमच्या परस्पर जर जाऊन बघितलो, निलंगा तालुका हा भाजपचा बालेकिल्ला आहे, औसा तालुका हा भाजपचा बालेकिल्ला आहे, परंतु औसा तालुका, निलंगा तालुका आणि उदगीरचं तर काय सांगायची गरजच नाही, अख्ख्या महाराष्ट्रावर राज्य करायला निघाले. परंतु जय भीम घाला गेलं जय भीम घाला गेलं, काय अवस्था आमची करून ठेवली आमंत्रण लोकांनी, काय करायला लागले. या ठिकाणी तुम्ही जर कार्यकर्ता मेळावा जर सांगितलं त्यांना तर त्यांनी सक्सेसफुल केल्याशिवाय तर राहणार नाहीत, कारण एवढी ताकद निलंगा, औसा आणि उदगीर या ठिकाणी निर्माण झालेली आहे. परंतु एक अडचण असते या माणसाची, त्या अडचणीला आपण टाळू शकत नव्हतो, त्यामुळे मी कार्यकर्त्याला काही बोलणार नाही. या ठिकाणी अशोक भाऊ आलेत, त्यांनी जी समिक्षा बैठक घेतली होती, बरेच जणांनी त्यांना असे वेगवेगळ्या भाषेत बोलले असतील, सांगितले असतील, परंतु मी त्यांचे आभार खरंच व्यक्त करतो, कारण त्यांनी आले, कानी टोचले आणि त्यांनी दाखवून दिले की तुम्ही काहीच नाही.
कारण तुमची तुम्ही ज्या भ्रमामध्ये होता तर तुमचा भ्रम बाजूला निघाला. कारण आज संध्याकाळी लातूरची जिल्हा बॉडी बरखास्त होणार आहे, तुम्हाला माहित राहू द्या. कारण तुम्ही सांगितलं समिक्षा बैठक काय असते ते या मोठ्या कार्यक्रमाला कुणाचे सहकार लागत नाही तर कार्यकर्ते ठेवण्याची गरज नाही. आणि तुम्ही जी आज समिक्षा बैठक घेतली, तुम्ही दोन महिन्याखाली रेस्ट हाऊसला बैठक घेतली होती आणि जे आज जे घडलं ते दोन महिन्यापूर्वी मी सगळ्याला सांगितलं होतं, पण माझ्या भाषेत सांगितलं होतं. तुमच्यासारखी मला भाषा वापरता येत नाही, त्याच्यामुळे माफ असावे. तर यानंतर गाव तिथं शाखा आणि मी या तालुका अध्यक्षाला मी पहिले सांगितलं होतं, जास्त नको, फक्त प्रत्येक तालुक्यामध्ये दहा शाखेचे नियोजन लावा. दहा शाखेवर शंभर पोरं जर गोळा केलं तर एक हजार कार्यकर्ते आपल्या तालुक्यामध्ये तयार होतात. हजार कार्यकर्ते आले म्हणजे दोन हजार पाच हजार लोकांचा मोर्चा आपल्या तालुक्यामध्ये निघतो. त्याच्यामुळे या गोष्टी करणे गरजेचे आहे. विधानसभेच्या अगोदर आता अनेक कार्यकर्त्याचे म्हणणं आहे की भाई चंद्रशेखर आझादला लातूरला आणायचे. आता ही अवस्था बघितला कशी आणायची? फक्त राष्ट्रीय महासचिव इथं येईल तर जिल्हा बॉडी बरखास्त झाली, जिल्हा बॉडी बरखास्त आता ही. जर भाई चंद्र चंद्रशेखर आझाद आला म्हणल्यावर पूर्ण राज्याची बॉडी बरखास्त करावं लागणार आहे. त्याच्यामुळं कार्यकर्त्यानं जागृत राहावं, कुणाच्याही आमिषाला बळी पडू नये, कुणाच्याही दबावाला येऊ नये. जे आहे ते आपण आहे, आपली ताकद एकच आहे की आपला स्वाभिमान जिवंत आहे तोपर्यंत आपण लढत राहू. आणि कुणीही आपला स्वाभिमान जिवंत असेल तर कुणीही आपल्या कॉलरला धक्का लावणार नाही, याची खात्री मला पटलेली आहे. एवढे बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत.